नमस्कार, कौतुकास्पद आणि महत्त्वाची बातमी समोर येते. गरिबीशी झुंज देत एमपीएससीत उत्तुंग यश, धायटी गावचा सुपुत्र रविकांत पाटील यांची यशोगाथा. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील धायटी गावचा सुपुत्र रविकांत चंद्रकांत पाटील यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा परीक्षा 2024मध्ये संपूर्ण राज्यात 106वा क्रमांक मिळवत उत्तुंग यश संपादन केलंय. यांची आता राज्यपत्रित अधिकारी वर्ग अपदी निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या यशामुळे धायटी गावासह संपूर्ण सांगोला तालुक्याचा अभिमान वाढला आहे. घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची असताना, मर्यादित साधन आणि कोणतीही कोचिंग नसताना रविकांत यांनी केवळ स्वअभ्यास, नियोजन आणि चिकाटीच्या जोरावर हे यश संपादन केलंय. या प्रसंगी शेतात मजुरी करत, कधी दिव्यांच्या मंद प्रकाशात अभ्यास करत त्यांनी स्वतःवरचा विश्वास कायम ठेवला. अडचणी कितीही असल्या तरी प्रयत्न थांबू नये हा त्यांचा मंत्र राहिला. रविकांत पाटील यांनी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा धायटी, माध्यमिक शिक्षण श्री छत्रपती शिवाजी विद्यामंदिर धायटी व उच्च माध्यमिक सांगोला विद्यामंदिर कॉलेज आणि पदवी शिक्षण सद्गुरू गाडगे महाराज कॉलेज कराड येथे संख्याशास्त्र विषयातून पूर्ण केलं. त्यांची यापूर्वी राज्यसेवा परीक्षा 2023मधून सहाय्यक गटविकास अधिकारी म्हणून निवड करण्यात आली होती. आपल्या यशाबद्दल बोलताना रविकांत म्हणाले की, घरची परिस्थिती अत्यंत गरिबी होती, पण आई वडिलांचा विश्वास आणि त्याग माझी सर्वात मोठी ताकद ठरली. ही परिस्थितीला कधी दोष दिला नाही, अभ्यासावर विश्वास ठेवला. हे यश माझ्या कुटुंबियांचे, गुरुजनांनी, मित्रांच्या पाठिंब्यावरच मिळाले आहे. रविकांत यांच्या या यशाचे सिद्ध केले आहे की संघर्षात जन्मलेले स्वप्नच खऱ्या अर्थाने यशस्वी होतात. धन्यवाद. प्रतिनिधी संतोष येडगे, CBS news Marathi, Sangola.